तर दोधेश्वरच्या मंदिरमध्ये एक छोटासा बदलाव, चला तुम्हाला सांगतो ते नेमकी काय आहे. जय श्रीराम, मी तुमचा लाडका तेजस तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन डेली व्लॉगमध्ये. तर मग सकाळी सकाळी गाडी आधी उलटी ओढली, सरळ केली आणि निघालो होतो डायरेक्ट सटाणाकडे. रस्त्यात आपल्याला एक छोटा दोस्त भेटला, त्याला शाळेजवळ सोडून दिलं आणि मी निघालो होतो सटाणाकडे. बऱ्याच दिवसापासून मामाकडे काही चक्कर नव्हता, म्हटलं चला मामाकडे जाऊन येऊ, काय काम चालू आहे काय नाही. इथे आलो तो भाऊने हातोडा हातात घेऊन घेतला. म्हटलं आता मोठं काहीतरी काम करेल, पण भाऊ एकदम नाजूक हाताने ठोकत होता. म्हटलं चल दे चल दे. मामा त्याचं चालू होतं काम, म्हटलं आता आपलं काही काम नाही, आपण निघू गावात. गावात आलो रोहित दाकडे, तर नर्सरीवर तर भाऊ काही नव्हता. म्हटलं कुठे गेलाय काय माहिती. तेवढ्यात तिथे दोन चार दोस्तांच्या पुरा मारा माऱ्या. म्हटलं जाऊ दे रे भाऊ, मिटाडी घ्या. त्या म्हणे नाही, आज काय फैसला करीस टाकू म्हणे. म्हटलं चल द्या मग. कसा तरी त्यांच्या मारा माऱ्या मिटला आणि तेवढ्यातच डीकेचं आगमन झालं. म्हटलं तुझा भाऊ कुठे आहे? म्हणे येतोय येतोय. तेवढ्यात त्याचा भाऊ, माझा भाऊ, बाकी काही नाही आला तो. डीके म्हणे आपल्याला जायचंय वीरगावला नारळ फोडायला. म्हटलं चलो. तर आपण हायवेचा नाद सोडला आणि फिरवली ते आपली गाडी कच्च्या रस्त्याला. डीकेने मस्त नारळ घेतले आणि आलो त्याच्या घरी. डीके म्हणे नारळ सोला चला. म्हटलं काय अडचण नाही, सोलून टाकू. आणि आता माझ्याने जर नारळ सोललं नाही गेलं तर तुम्ही देशाल ना बहिष्कार टाकून माझ्यावर, त्याच्यासाठी सोलावंच लागतं. आणि याच्या फुल अवकाळ्या चालू होत्या नारळ सोलण्यासाठी. डीकेचं साधं कामच नाही, भाऊने डायरेक्ट मोटर चालू केली पाण्यासाठी. आणि इथे तुमच्या भावाच्या थोड्या अवकाळ्या चालू होत्या त्या अगरबत्ती पेटवण्यासाठी, पण तुमच्या भाऊला काही काड्या लावता येत नाही, त्याच्यामुळे काही पेटत नव्हती. आणि या अशा लोकांचं काय करू मी सांगा तर बरं, असे कुठे बी घेऊन जाण्यासारखेच नाही ते, कुठे बी घेऊन जा अत्रापणाच करतील. ते जाऊ द्या, सगळे कामं मिटून आपण निघालो होतो सटाणाकडे. आणि इथे येताच आपल्याला दादू पार्लेजी यांची भेट झाली. आणि त्याचबरोबर नर्सरीच्या रोपांची गाडी आलेली होती. म्हटलं एवढी मोठी गाडी आता खाली कुठे करायची, तर तसा काही विषय नाही, रोहित दा बरोबर खाली करून घेईल गाडी. आणि त्याच्यासोबत होता दादू पार्लेजी. फक्त 10 वाल्या पार्लेजीसाठी त्याच्या अवकाळ्या चालू एवढ्या. गाडी तर खाली झाली होती. कोणाला जर रोप लागले तर नक्कीच संपर्क करा रोहित सोनवणे. रोहित दाकडे मस्त कमळाचं झाड होतं, म्हटलं चला याचा स्नॅप काढू. मी आणि रोहित दा निघणार होतो दोधेश्वरला आणि तेवढ्यात डोरेमॉन आला. डोरेमॉन सध्या बेकार कॉलेज करतोय भाऊ. तर आम्ही पोहोचलो होतो दोधेश्वरला, म्हटलं मस्त दर्शन घेऊ आधी. तर अपडेट अशी आहे दोधेश्वरची, आधी जो धातू लावलेला होता तो धातू काढून नवीन धातू लावण्यात आलाय. सायंकाळी बसलो होतो पाट्यावर. भेटू लवकरच एका नवीन ब्लॉग मध्ये. जय श्रीराम.